आज आपण तोंडलावणीच्या पदार्थामध्ये एक भन्नाट मस्त चवदार असा पदार्थ करणार आहोत. हा तुम्ही पदार्थ खाल्ला तर तुम्ही वारंवार रोजच हा करून खाताल. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारा मस्त असा एक पदार्थ बनवणार आहोत. तोंडलावणीचा पदार्थ आहे, चवीला एकच नंबर लागतो. चला तर मग पटकन कोशिंबीरची रेसिपी पाहूयात. इथे आपण काकडी घेतलेली आहे, साल न काढता घेतलेली आहे, आवडीनुसार साल काढून घेतली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त इथे करू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर हे सर्व आपण एकत्र मिक्स केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत. साधारण 4 ते 5 चमचे भरून आपण दही घालणार आहोत. तुम्हाला दही घालायचं नसेल तर याच्यामध्ये लिंबू पिळलं तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्हाला थोडंसं कमी दही घालायचं असेल तर घालू शकता, पण अशा प्रकारे जर कोशिंबीर केली तर घरातील सर्वांना प्रचंड आवडेल. आता दही घालून झालेलं आहे, हे छान मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे कोशिंबीर लहान मुलांपासून मोठ्यांना प्रचंड आवडते. एकदा अशा प्रकारे कोशिंबीर नक्की करून पहा आणि तुमचे अमूल्य असे कमेंट देखील नक्की नोंदवा. आपण पाहू शकता सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरती साखर ॲड करणार आहोत. साधारण 1 चमचा आपण साखर घालणार आहोत. तुम्हाला साखर नसेल घालायची तरी नाही घातली तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. साधारण पाव चमचा आपण मीठ ॲड केलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. जेवणाच्या अगोदर अशी कोशिंबीर जेवणासोबत असेल तर आपल्या जेवणाला मस्त अशी रंगत येऊन जाते. आता इथे एक फोडणी तयार करून घेऊयात. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी छान तडतडल्याशिवाय बाकीचं साहित्य आपण याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. असं जर केलं तर मग आपल्या कोशिंबीरीला कडवटसर अशी चव येते. मोहरी छान तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालूयात. ही फोडणी कोशिंबीरीमध्ये घातल्यामुळे आपली जी कोशिंबीर आहे एकच नंबर होते, मस्त होते. आता जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर मिरचीचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर इथे मिरच्या कमी प्रमाणात तुम्ही वापरायच्या आहेत. साधारण 5 मिरच्या इथं वापरलेल्या आहेत. या तिखट आहेत. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं खाणार असेल तर एखादी मिरची किंवा अर्धी मिरचीचा तुकडा किंवा नाही घातली मिरची तरी देखील चालेल. मिरची छान तळून झाल्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. भरपूर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. या कोशिंबीरीमध्ये कढीपत्ता एकदम मस्त लागतो, एकदम कुरकुरीत असा हा तळला जातो. तुम्हाला हवं असेल तर कढीपत्त्याची पाने तुम्ही कमी वापरू शकता, पण अशा प्रकारे जर कढीपत्ता छान असा खमंग फोडणीमध्ये जर करून आपण घातला तर मग आपली कोशिंबीर मस्त अशी खमंग होते. आता आपली ही फोडणी छान झालेली आहे. ही सर्व फोडणी आपण या कोशिंबीरमध्ये घालूयात.
आपली ही कोशिंबीर मस्त होते, एकदम भन्नाट लागते, तुम्ही नक्की करून पहा. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. अगदी 5च मिनिटात आपली ही कोशिंबीर तयार होते आणि जेवणाच्या ताटासोबत असेल तर वाह क्या बात है. या कोशिंबीरमध्ये तुम्हाला अजून काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. याच्यामध्ये थोडंसं पनीर घालू शकता किंवा तुम्हाला बीट जरी घालायचं असेल ते तुम्ही खिसून घालू शकता किंवा बारीक क्यूब्समध्ये घालून तुम्ही ही कोशिंबीर बनवू शकता किंवा बीट शिजवून घेतलं तरी त्याच्यापासून अशी मस्त अशी खमंग तुम्ही कोशिंबीर बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपीज नक्कीच शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.